एका क्षणात अफजल खानाचा कोतळा बाहेर आला, अफजल खान खाली कोसळला. हे पाहून सय्यद बंडा चवताळला. सय्यद बंडानं राजांवरती हल्ला चढवला, परंतु विजेच्या वेगानं माझ्या जीवा महारानं त्याचा हात वरच्या वरती उलवला. हे पाहून कृष्णाजी खवळला, राजांवरती चाल करून आला. पहिला वार केला, निशब्द केला. राजांचा चेहरा रक्तबंबाळ झाला. राजे म्हणतात, कृष्णाजी थांबा, एखाद्या ब्राह्मणाला मारण्याचं पातक आमच्या हातून करून घेऊ नका. परंतु ऐकल तो कृष्णाजी कसला, पुन्हा चाल करून आला. राजांचा नाविलाज झाला. राजानं कृष्णाजीला गार केला. अफजल खानाला घेऊन पळून जाणाऱ्या पालखीचा पाठलाग माझ्या संभाजी कावजीने केला. एका वारामध्ये अफजल खानाचा देह शिरापासून वेगळा केला. प्रतापगडावरून रायगडाला इशारा दिला, आऊसाहेब, तुमच्या सुयोग्य नियोजनानं, शिवशंभूच्या आशीर्वादानं आणि छत्रपतीच्या पराक्रमानं असत्यावरती सत्याचा विजय झाला. अफजल खान गेला, अफजल खान गेला, अफजल खान गेला. बिझनेसमॅन झाला. स्वतःसाठी सगळे जगतात. जर तुम्हाला आयुष्यामध्ये कधी संकट आलं, इतरांच्यासाठी काहीतरी करायचा प्रयत्न करा. यश तुमच्या पायाशी 100% लोळण घालतं. कुठलंही संकट तुमचं काही बिघाडू शकत नाही. हा इतिहास साक्षीला आहे. ज्यावेळी माझं राज अफजल खानाच्या भेटीला जातात, बघा मी तुम्हाला पुन्हा सांगतो, तो इतिहास फक्त मार्कांपुरता वाचू नका. अफजल खान थक्क होतो. शिवाजी महाराजाला पहिल्यांदा पाहिलेलं असतं. का थक्क होऊ नये मला सांगा. सूर्याच्या तेजाला लाजवेल असं चेहऱ्यावरचं तेज होतं. शारदाचं चांदणही फिकं पडावं असं तेजोमय तुकतुकीत कांती होती. तलवारीच्या पातीसारखं टोकदार नाक होतं आणि एखाद्या अथांग गैऱ्यासारखं निळे शार डोळे होते. परंतु तितकीच तीक्ष्ण आणि समोरच्याच्या काळजाची ठाव घेणारी माझ्या राजांची नजर होती. अफजल खान पाहिला आणि क्षणभर स्तब्ध झाला. माझे राजा म्हणतात, हमारे शामियाने में आपका स्वागत है. बघा, माझा राजा अफजल खानाला म्हणतात, हमारे शामियाने में आपका स्वागत है. शिवाजी महाराजांचा शब्द कानावरती पडताच अफजल खान भानावर आला. बघा, शिवाजी महाराजांचा शब्द कानावर पडताच अफजल खान भानावरती आला. तो म्हणला, मी विसरून गेलो, मी याच शिवाजीला मारण्यासाठी विडा उचलून आलेलो आहे. एवढं शिवाजी महाराजांचं रूप तेजस्वी होतं. दुसऱ्या क्षणी त्याने आपले मनसुबे आठवले, आपण कशासाठी आलेलो आहे. आणि त्यानं पहिला डाव टाकला आणि अफजल खान म्हणतो कसा, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ. बघा, शिवाजी महाराजांना माहीत होतं अफजल खान विजापूरवरून मला मारण्यासाठी आलेला आहे, तो मला बोलवतोय आलिंगन देण्यासाठी, काहीतरी दगाफटका करू शकतो. पोरांनो, आज भरपूर संकट नावाचे अफजल खान तुमच्या समोर येणार आहेत, तुम्हाला हात पसरून बोलवणार आहेत. तुम्ही अजिबात खचायचं नाही. पुन्हा राजाचा इतिहास वाचायचा. राजांच्या चेहऱ्यामध्ये यत्किंचित भीती नव्हती, डोळ्यामध्ये यत्किंचित भीती नव्हती. त्यांना माहीत होतं अफजल खान काही करू शकतो. इतिहास यासाठी वाचायचा, तो प्रसंग पुन्हा यासाठी वाचायचा की राजांनी नेमकं काय केलं ना आपण त्यांच्याकडून काय शिकायला हवं. लक्षात ठेवा, ज्यावेळी अफजल खान बोलवतो, छत्रपती शिवाजी महाराज न घाबरता अफजल खानाच्या भेटीला जातात, कवेत जातात, मिठी मारतात आणि पुढं काय घडलं हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही. हे अनेक पुस्तकातून, अनेक पोवाड्यातून, अनेक चित्रपटामधून, मालिकामधून तुम्ही पाहिलेलं आहे. तुम्हाला एवढंच माहीत आहे, अफजल खानाला दगा केला, अफजल खान मेला, अफजल खान मेला असं तुम्हाला सांगितलं गेलं, अफजल खान संपला. पोरांनो लक्षात ठेवा, अफजल खान अजून गेलेला नाही, अफजल खान अजून जिवंत आहे. त्या अफजल खानाच्या पेक्षा भयानक अफजल खान तुमच्या आमच्यामध्ये आणि त्याला मारायची जबाबदारी ही तुमच्या तरुण पिढीचे, पोरीने तुमचे, पोरानं तुमचे लक्षात ठेवा. आणि तुमचं उमेदीचं जे वय आहे, आता जे सळसळतं रक्त आहे, जे तुमचं 17-18 वर्षाचं रक्त आहे, ते तुम्ही इतर कामामध्ये न वापरता त्या कामामध्ये वापरायचं आहे. यासाठी मला तो इतिहास तुम्हाला पुन्हा एकदा सांगावा लागणार, लक्षात ठेवा. आपल्याच माणसाच्या पाठीमध्ये खंजीर खुपसून स्वराज्य निर्माण केलेल्या औरंगजेबाच्या तालीमध्ये तयार झालेला अफजल खान गद्दारी शिवाय करून करून करणार तरी काय? ज्या विश्वासानं माझ्या राजानं आलिंगन दिलं, अफजल खानानं त्या विश्वासाचा विश्वासघात केला. राजांची मान डाव्या बगलेत दाबून धरली, उजव्या हातानं कटारीचा वार केला, अंगामध्ये चिलखत होतं, खर्रकन आवाज आला, अफजल खानाचा वार फुका गेला, अफजल खान गोंधळला. राजानं क्षणाचा विलंब नाही केला, अफजल खानाच्या पोटामध्ये वाघनखाचा मारा केला. एका क्षणात अफजल खानाचा कोतळा बाहेर आला, अफजल खान खाली कोसळला. हे पाहून सय्यद बंडा चवताळला. सय्यद बंडानं राजांवरती हल्ला चढवला, परंतु विजेच्या वेगानं माझ्या जीवा महालानं त्याचा हात वरच्या वरती उडवला. हे पाहून कृष्णाजी खवळला, राजांवरती चाल करून आला. पहिला वार केला, निसर्ग केला, राजांचा चेहरा रक्तबंबाळ झाला. राजे म्हणतात, कृष्णाजी थांबा, एखाद्या ब्राह्मणाला मारण्याचं पातक आमच्या हातून करून घेऊ नका. परंतु ऐकल तो कृष्णाजी कसला, पुन्हा चाल करून आला, राजांचा नाविलाज झाला, राजानं कृष्णाजीला गार केला. अफजल खानाला घेऊन पळून जाणाऱ्या पालखीचा पाठलाग माझ्या संभाजी कावजीने केला. एका वारामध्ये अफजल खानाचा देह शिरापासून वेगळा केला. प्रतापगडावर रायगडाला इशारा दिला, आऊसाहेब तुमच्या सुयोग्य नियोजनानं, शिवशंभूच्या आशीर्वादानं आणि छत्रपतीच्या पराक्रमानं असत्यावरती सत्याचा विजय झाला. अफजल खान गेला, अफजल खान गेला, अफजल खान गेला. पोरांनो, अफजल खान अजून गेलेला नाही. मोबाईल नावाचा अफजल खान आज सुद्धा जिवंत आहे, जो तुम्हाला रोज कवेमध्ये घेतोय, तुम्हाला तुमच्या विळख्यामध्ये घेतोय, तुमच्या भविष्यावरती पाठीमागून वार करतोय, तुमच्या मानसिकतेवरती पाठीमागून वार करतोय. लक्षात ठेवा, जे छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य निर्माण केलं ते स्वराज्य जर पुन्हा येईल असं तुम्हाला वाटत असेल, तुमच्या आमच्यामध्ये जातीभेदाची भांडणं लावणारे अफजल खान आज सुद्धा जिवंत आहे. लक्षात ठेवा, तुमच्या आमच्यामध्ये नैराश्याचा अफजल खान आज सुद्धा जिवंत आहे. अरे 8 वर्षाची, 10 वर्षाची, 12 वर्षाची पोरं तुम्ही आत्महत्या करता, त्या नैराश्याच्या अफजल खानाला, या मोबाईल नावाच्या अफजल खानाला मारण्याची जबाबदारी तुमची आहे. लक्षात ठेवा, जोपर्यंत तुम्ही त्या अफजल खानाला मारत नाही तोपर्यंत माझा राजा अजून कधीसुद्धा सुखी होणार नाही.
म्हणून पोरानो, तुमची जबाबदारी आहे. या जगाला सांगा, जगाच्या पाठीवरची सर्व माणसं आपण स्वर्गामध्ये जाण्यासाठी पुण्य करतात, पुण्यकर्म करतात, दानधर्म करतात. पण तुमचं आमचं नशीब चांगलं आहे की छत्रपती शिवाजी महाराजा पदस्पर्शानं पावन झालेल्या या स्वर्गामध्येच आपण जन्म घेतलेला आहे आणि या स्वर्गाला पुन्हा एकदा स्वर्ग करायची जबाबदारी लेकरांनो तुमची आहे, लक्षात ठेवा.
विठ्ठल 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 विठ्ठल. जन्म एकदाच येड्या पुन्हा येण नाही, जन्म एकदाच येड्या पुन्हा येण नाही, घडीभर जिंदगीचा भरोसा बी नाही, दुःखाच्या त्या सागरात येई आनंदाची लाट. चालतो जवा मी पंढरीची वाट, चालतो जवा मी पंढरीची वाट, चालतो जवा मी पंढरीची वाट, चालतो जवा मी पंढरीची वाट. मृदंगाचा नाद घाली मज साद, मृदंगाचा नाद घाली मज साद, पडता तो कानी चिपळ्यांचा ताल, बोलत या मन विठ्ठल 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 विठ्ठल. जिंदगीच्या कोड्याची, जिंदगीच्या कोड्याची सुटती या गाठ. चालतो जवा मी पंढरीची वाट, चालतो जवा मी पंढरीची वाट.